माधवनगर तालुका मिरज येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ माधवनगरमधील कार्यकर्त्यांकडून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी केलेली विकास कामे व राबविण्यात येणाऱ्या योजनेची माहिती देण्यात येत होती. नागरिकांना उमेदवार संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आवाहन करण्यात येत होते. यावेळी नागरिकांना हँडबिल देण्यात येत होते. या प्रचार फेरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस राजू आवटी, मंडल अध्यक्ष निलेश हिंगमिरे, पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम, ओबीसी मोर्चा सचिव गणेश वाठारकर, मंडल कोषाध्यक्ष सुहास कलगटगी तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद परांजपे व भाजपा प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.